1, 2, 3, 4, 5 भरपूर आहेत. आणि त्यानंतर खाली माझे ड्रेसेस आहेत, हे की असे अस्तव्यस्त पडलेले असतात नेहमी, कारण माझ्या ड्रेसचा यूज जास्त आहे साड्यांपेक्षा. साड्या. हाय, हॅलो, नमस्कार. तर मी तुम्हा सर्वांची लाडकी प्रियंका पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबवरील एका नवीन अशा व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारचे 2 वाजलेत. सायशासुद्धा आता जेवण वगैरे सगळं करून झोपलेली आहे. इथे झोळीत सायशाला मी झोपी लावलं आणि त्यानंतर माझं कपाट आवरायला घेतलं. माझ्या साड्या इतकं काय काय कुठं ठेवलं तर मलाच सापडत नव्हतं सगळं, म्हणून आता मी जरा आवरायचं मनावर घेतलं. इतक्या साड्या आहेत, पण तरीसुद्धा कुठं जायचं असेल किंवा काय फंक्शन असलं, कार्यक्रम घरी, तर कोणती साडी घालू किंवा काय घालू हे सुचत नाही. तुम्हाला दाखवते मी किती साड्या आहेत. आता सगळं मी काढलेलंच आहे, तर तुम्हाला माझ्या साड्यांचं एक शॉर्टकटमध्ये पटकन कलेक्शन पण दाखवते आणि मग तसंच सगळं इथे व्यवस्थित लावून पण देते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर चला, let start the video. आता एक एक साडी मी तुम्हाला दाखवते आणि मग सगळं मी वरती एक खटी लावून देईन कबर्डमध्ये आणि मग नंतर आता तुम्ही हे सगळं जसं वरच्यावरती बघितलंच असेल, पण आता साडी प्रत्येक खोलून मग ती घडी घालायला खूप वेळ जाईल माझा. पण ब्लाऊजच्या डिझाईन मी तुम्हाला दाखवते, एक सेकंड. सो हे आहे माझं ब्लाऊजचं कलेक्शन. मला लटकन खूप जास्त आवडतात वेगवेगळे. साडी ब्लाऊज कुठलाही असो, मला लटकन प्रचंड आवडतात. हे बघा, प्रत्येकाला मी असे वेगवेगळे काहीतरी युनिक ट्राय करत असते. ही साडी जी आहे व्हाईट साडी आहे आणि याला असे मोत्याचे लटकन लावले होते. त्यानंतर ह्या रेड ब्लाऊज, प्रत्येक बाहीला असं वेगवेगळं, जेव्हा पण अशी काहीतरी नवीन ट्रेंड येईल ना, ते मी लगेच ट्राय करून बघत असते. हे बघा, हे पण मध्ये मध्ये खूप पॅटर्न होता, ते पण मी बनवलं होतं. एक वेलवेटचा ब्लाऊज आहे, याला पण अशाच प्रकारचे लटकन मी बनवून घेतले होते. त्यानंतर हे बघा, हा जो ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे, याला पण मी असे काहीतरी एक युनिक लटकन बनवले होते. मला नेकच्या डिझाईन खूप आवडतात, असे मोठे मोठे गळे आणि त्याला असं युनिक काहीतरी पॅटर्न छान वाटतं. त्यानंतर हा ब्लाऊज आणि याची बाही खूप छान आहे. हे बघा, असं काहीतरी एक केलं होतं मी तेव्हा, खूप छान दिसतं घातल्यानंतर. हा जो आहे ना जांभळ्या कलरचा ब्लाऊज, हा माझ्या शालूवरचा ब्लाऊज आहे. त्याला थोडंसं आरी वर्क टाईप त्या वेळेस लग्नाच्या टायमाला मी केलेलं. आणि हा आहे माझ्या लग्नाचा शालू. त्यानंतर हा पण एक मरून कलरचा ब्लाऊज, कोणत्या पण साडीवर लगेच मॅच होतो, खूप छान आहे. आणि हा याची फ्रिलची अशी बाही शिवलेली आणि पाठीमागून असं केलेलं आहे. हा एक आहे. अजून पण भरपूर आहेत, मी काढले नाही, एक 10-12 तुमच्यासाठी दाखवायला काढले. तर मग अशा पद्धतीने माझ्या साड्या मस्त लावून घेतल्या आहे. येल्लो कलरचे किट आहे, त्यात मस्त साडी, साडीचा ब्लाऊज आणि मॅचिंग परकर सगळं बरोबर बसतं. त्याला चेन वगैरे आहे प्रॉपर छान. हे किट जे आहेत ना ते आमच्या शॉपमधले आहेत. म्हणजे शर्टचा जो माल येतो ना तो असा किटमध्ये येतो, 3-3 4-4 शर्ट असं नाही का. तर मग ते किट मोकळे झाले की मग आम्हाला घरी येतात अशा यूजसाठी. तर सगळ्यावरती नवीन साड्या आहेत, त्या जास्त माझ्या यूजमध्ये नसतात, सगळ्या काठपदर वर्कच्या सगळ्या नवीन.
त्यानंतर खाली इथे साध्या साड्या रेग्युलर यूजच्या त्या मी ठेवल्या. इथे एका बाजूला ब्लाऊज ठेवलेले आहेत आणि म्हणजे जे एक्स्ट्राचे ब्लाऊज आहेत कशावर पण मॅच होतात असे. आणि खाली माझे 2-3 घागरे आहेत, ते घागरे. तर अशा प्रकारे मी अरेंजमेंट केलेली आहे. इथं वरती बँगल्स ठेवतात भरपूर जण, पण माझा हा रॉड मोकळाच आहे. बँगलसाठी मी सेपरेट स्टँड घेतले, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. साड्यांचं सेक्शन झालं, सो मी हे बंद केलं. त्यानंतर इकडचा जो पार्ट आहे इथे मी सगळे ड्रेसेस असतात आणि हे असं मी जे असं फिरतंय नाही का, असं मी बँगलसाठी घेतलेलं आहे. सो माझ्या काचेच्या बांगड्या पण आणि बाकीच्या सगळ्या बांगड्या इथंच असतात. हे सगळे माझ्या मोबाईलचे एक्स्ट्राचे कवर इथे पडलेले आहेत. या छोट्या छोट्या साईशाच्या बांगड्या आहेत. हे सगळं साईशाचं आहे. त्यानंतर हे माझ्या पर्स आहेत, 1 2 3 4 5 भरपूर आहेत. आणि त्यानंतर खाली माझे हे ड्रेसेस आहेत, हे असे अस्तव्यस्त पडलेले असतात नेहमी, कारण माझ्या ड्रेसचा यूज जास्त आहे साड्यांपेक्षा. साड्या जशाच तशा राहतात पण ड्रेसेस माझे इकडे तिकडे होतात. असं छान असं माझ्या बँगल्सचं कलेक्शन इथे आहे. सो म्हणजे अशी काहीशी माझ्या घरची सिच्युएशन आहे की सगळं कपाट जे आहे ते पूर्ण माझ्याच साड्या किंवा ड्रेसेसने भरलेलं आहे. साड्याच जास्त आहेत ज्या की मी कधी घालत पण नाही. आणि मी तुम्हाला दिसते ते नेहमी म्हणजे हे स्वेटर, साधा सिंपल एखादा कुर्ती किंवा मग जीन्स टी शर्ट, बस इतकंच. आणि साड्या तर इतक्या घेऊन ठेवल्यात, ब्लाऊज पण इतके शिवून ठेवलेत. आणि मी अशी सिंपल आहे आणि घेऊन ठेवायला आणि असं कलेक्शन करून ठेवायला मला प्रचंड आवडतं. ते घालणं हो अगर नाही हो असं माझं आहे. तर काही फंक्शन असलं घरी तरच एखाद्या दिवशी थोडा वेळ साडी घालते फक्त, बस, बाकी नाही तर माझी जीन्स, शर्ट, टी शर्ट असंच सिम्पलसा लुक असतो, जो की तुम्हाला दिसतोच इन्स्टाला, तुम्ही बघता सगळेजण. तर जसं इंस्टाग्रामवरती मला प्रेम देत आहे तसं यूट्यूबवरती सुद्धा द्या. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला comment करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much for watching. Bye bye..